चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या कास्तकार बांधवांसाठी शेतीमित्राच्या माध्यमातून घेऊन आलोय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आजच्या व्हिडिओत उदय लाड करतोय मनापासून स्वागत. सर्वांसाठी जो सध्याचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि जी सध्याची सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता आहे ती आहे सोयाबीनच्या दराबाबतीत. सोयाबीनच्या दराबाबतीत जी सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याची जी आनंदाची वार्ता आहे की इथून पुढे सोयाबीनच्या दरात येणार आहे रेकॉर्ड तेजी. सध्याची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता आहे की इथून पुढे सोयाबीनच्या दरात येणार रेकॉर्ड तेजी. पण इथं प्रश्न उद्भवतो की असं काय घडलं, कोणती घडामोड घडली की ज्याच्यामुळे इथून पुढे सोयाबीनच्या दरात येऊ शकते आता रेकॉर्ड तेजी. आणि याला जोडून आणखीन एक प्रश्न निर्माण होतो की ही जी रेकॉर्ड तेजी तर याच्यामध्ये सोयाबीनचा दर कुठून कुठपर्यंत पोहोचू शकते आणि जर समजा आम्हाला चांगला बाजारभाव मिळाला तिथं सोयाबीनची विक्री केली तर आमचा फायदा होईल का, याच्यात आणखीन तेजीची वाट आपण बघू शकतो. जर या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे जाणून घ्यायची असतील तर मला वाटते सर्वांनी इथं व्हिडिओ शेवटपर्यंत एकदा पाहायला हवा. जिथं तुम्हाला वाटेल व्हिडिओ आवडल्यासारखा तिथंच लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर बघा मित्रांनो, सर्वांसाठी जो सध्याचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ, सर्वात महत्त्वाची अपडेट आहे ती अपडेट सोयाबीनच्या दराबाबतीत. तर सोयाबीनच्या दराबाबतीत जी सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की सोयाबीनच्या दरात इथून पुढे येणार आता रेकॉर्ड तेजी. पण प्रश्न उद्भवणं साहजिक आहे की इथून पुढे असं काय घडणार आहे, कोणती घडामोड घडणार आहे की ज्याच्यामुळे इथून पुढे सोयाबीनच्या दरात येऊ शकते रेकॉर्ड तेजी आणि जी रेकॉर्ड तेजी येणार आहे याच्या सोयाबीनचा दर कुठून कुठपर्यंत पोहोचणार आहे. चला सर्व प्रश्नांची एक एक करून जाणून घेऊयात आता सविस्तर आणि अचूक उत्तरे. जर जागतिक सोयाबीन दर पातळीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा दर सध्या साडे दहा डॉलर प्रति बुशेलच्या दरम्यान. आणि तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगू इच्छितो की आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा जो दर आहे तो शंभर टक्के इथून पुढे सुधारणार नाही. याच्या मागचं सर्वात महत्त्वाचं कारण समजावून सांगतो. पहिल्या काय सांगितलं गेलं की अमेरिकेमध्ये मोठ्या प्रमाणात सोयाबीनची पेरणी घटणार, पण जी लेटेस्ट आकडेवारी आली तर तिथं वातावरण पण अनुकूल आहे आणि अमेरिका चीन यांच्यातील जो संघर्ष आहे तो पण आता दूर होण्याची शक्यता निर्माण झाली. आणि इथून पुढे याच्यामुळे जी सोयाबीनमध्ये चौदा टक्क्यापर्यंत पेरणीच्या रूपानं आपल्याला तूट दिसणार होती ती काय दिसणार नाही, म्हणून इथून पुढे मागणी आणि पुरवठ्यात काही गॅप निर्माण होणार नाही आणि ही जी आहे ती संधी आहे सोयाबीनच्या दराला स्थिर राहण्यासाठी. पण जी तेजीची एक संधी होती ती मात्र हुकली. याच्यामुळे जागतिक बाजारामध्ये सोयाबीनचे दर स्थिर राहतील, वाढण्याची इथं शक्यता अजिबात दिसत नाही.
आता याला जोडून आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न उद्भवतो की जर आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचे दर वाढणार नाही तर मग कोणती घडामोड देशांतर्गत बाजारामध्ये घडणार आहे की ज्याच्यामुळे सोयाबीनच्या दरात तेजी येऊ शकते, तुम्हाला आता समजावून सांगतो. तर लक्षात घ्या मित्रांनो, जर देशातील बाजाराचा विचार केला तर आपण मागच्या पाच वर्षाचा विचार केला, पाच वर्षाखाली सोयाबीनचा दर कुठं सहा हजार होता आणि कापणीचा जो खर्च होता तो अडीच हजार ते अठ्ठावीसशेच्या दरम्यान होता. जर आपण यंदाचं म्हणजे चोवीस दोन हजार चोवीसचा विचार केला तर बाजारभाव चार हजाराच्या आसपास आला, कापणीचा दर साडेचार हजाराच्या वर गेला. मग अशा परिस्थितीमध्ये जो सोयाबीनचा कास्तकार बांधव आहे त्याला वाटते आम्हाला काही परवडत नाही आणि म्हणून तो इतर पिकांकडे म्हणजे कापूस आहे, मका आहे, त्यानंतर धान आहे, ऊस आहे यांच्याकडे शिफ्ट व्हायला. आणि याच्यामुळे आपण जर बघितलं तर सोयाबीनची जी शेती आहे म्हणजे पेरणी ही कमी होताना दिसते आणि काही जण तर म्हणतात तीस टक्क्यापर्यंत कमी होऊ शकते. याच्यामुळे आपल्याला पंधरा जुलैपर्यंत या ठिकाणी पेरणीचे आकडे हातात मिळतील आणि त्याच्यानंतर मागणी आणि पुरवठ्यामध्ये जो गॅप आहे निर्माण होण्याची एकदा शक्यता निर्माण झाली म्हणजे असं लक्षात आलं की बाबा यंदाच्या वर्षी देशात तीस टक्क्यापर्यंत सोयाबीनची पेरणी घडली तर तुम्हाला सांगतो सोयाबीनच्या दरात येणारी तुफान तेजी कुणीही रोखू शकत नाही. भले ही जी तेजी आहे तर जुलैच्या एकतीस तारखेपर्यंत फक्त साडेचार हजारापर्यंत पोहोचेल, पण भविष्याचा विचार केला तर सोयाबीनचा बाजारभाव हा तुम्हाला शंभर टक्के जो आहे तो दिवाळीनंतर पाच हजार पार गेल्याशिवाय या ठिकाणी दिसणार नाही, म्हणजे याच्या खाली राहू शकत नाही. तर अशा परिस्थितीमध्ये सोयाबीनच्या दराबाबतीत ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि आनंदाची वार्ता होती की इथून पुढे या कारणामुळे सोयाबीनच्या दरात येणार आता रेकॉर्ड तेजी. तुमचं याबद्दल काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये लिहून आपण कळवू शकता. मित्रांनो, भविष्यात सोयाबीनचा दर कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओ मला वाटते आवडला लाईक करा, इतर कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे प्रत्येक वेळा आपणास मिळत राहतो इथं सतत. मित्रांनो, असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन आपला मित्र उदयला शेती मित्र या यूट्यूब चॅनलवर सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवांना आणि माझ्या बळीराजाला आजच्या व्हिडिओमध्ये करतो मी मनापासून सादर प्रणाम.